नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर नवरात्रीचे 9 दिवसाच्या उपवासामध्ये स्त्री आणि पुरुषांनी आवर्जून पाळायचे आहे हे 20 नियम आणि 9 तोडगे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तर आपल्याला उपवासाचे महत्त्वाचे 20 नियम सांगणार आहे, तसेच अतिशय प्रभावी असे 9 उपाय देखील मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर Pooja hobbies चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनव व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी दुर्गेची पूजा केली जाते. या काळात देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा आहे तर ती करत असतो. भाविक देवीच्या भक्तिभावाने पूजा करतात. अनेक भाविक 9 दिवस उपवाससुद्धा करत असतात आणि हे उपवास करताना काय काय नियम पाळायचे आहेत, तसेच पहिला नियम असा आहे की नवरात्रीचे व्रत पाळण्यामागच्या भाविकांनी मुख्य उद्देश आदिशक्तीचा आशीर्वाद मिळावा असा असतो. यासाठी सकाळी स्नान करून प्रार्थना करून दिवसाची सुरुवात करावी. त्याचप्रमाणे तुम्ही मंदिरातसुद्धा भेट देऊ शकतात आणि देवीचे दर्शन हे घेऊ शकतात. आता हे मंदिर तुमच्याजवळ आसपास असेल, दुर्गा देवीचे असावं असं नाही, तुमच्याजवळ जी कोणती देवी असेल तर त्या देवीच्या मंदिरात जाऊ शकतात. घरातमध्ये नवरात्र वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते. नवरात्र हा देशातील सर्वात मोठा उत्सव आहे. नवरात्रीचा उपवास खूप लोकप्रिय देखील आहे. पहिल्या दिवशी कलश स्थापनेनंतर भक्त त्यांच्या कुटुंबाच्या परंपरेनुसार 9 दिवस आहे तर तो उपवास करतात किंवा अनेक जण पहिल्या आणि शेवटच्या दिवशी असा उपवास करत असतात. तर उठता बसता उपवास असं त्याला म्हटलं जातं. नंबर 3, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी कलश स्थापना आपण करत असतो किंवा घटस्थापना केली जाते. हा सणातील एक महत्त्वाचा विधी आहे आणि तो प्रतिपदा चालू असताना केला पाहिजे. नियम नंबर 4, नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी पलंगावर ऐवजी जमिनीवर झोपावे. जर तुम्ही जमिनीवर झोपू शकत नसाल तर लाकडी फळीवर झोपू शकता किंवा तुम्ही झोपण्यासाठी चटई देखील वापरू शकता. नियम पाचवा असा आहे की नवरात्रीच्या उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणे टाळावे. शक्य असल्यास 9 दिवस तुम्ही गादीशिवाय दुसऱ्या कोणत्याही गोदडीवर किंवा कशावरही झोपू शकता. नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी ब्रह्मचार्याचे पालन करावे. यासोबत त्या व्यक्तीच्या वागण्यात क्षमाशीलता असायला हवी, नेहमी उत्साह असायला हवा. उपवास करणाऱ्या व्यक्तीने वासना, क्रोध, लोभ या गोष्टींपासून दूर राहावे. तसेच नवरात्रीच्या काळात अखंड दिवा प्रज्वलित करावा.
त्याचप्रमाणे मा दुर्गा आणि तिच्या वेगवेगळ्या अवतारांची सकाळी आणि संध्याकाळची आरतीही आपण करायची आहे. तसेच पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या उपवासाच्या दरम्यान दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायला अवश्य करावे आणि मातेची आरती पूजा सकाळी आणि संध्याकाळी जरूर करावी. पण शुभ मुहूर्तावेळी नखे मुंडन करण्यास पूर्णपणे मनाई आहे. तसेच नवरात्रीमध्ये आणि मांसाहार सेवन करण्यास देखील मनाई आहे. त्याचप्रमाणे तामसिक पदार्थांच्या श्रेणीत येतात. तेवढा पुढचा नियम असा आहे की नवरात्रीच्या काळात फक्त अन्न आणि स्वभावातील स्वच्छता महत्त्वाची मानली जाते. तसंच विचारांची सुद्धा स्वच्छता ही अतिशय महत्त्वाची असते. इतरांबद्दल नकारात्मकता गोष्टी बोलणे आणि वाईट विचार करणे हे आवर्जून टाळले पाहिजे. पुढचा नियम म्हणजे नवरात्रीमध्ये आपल्याला उपवास दरम्यान मासिक पाळी आली तर ही गोष्ट लक्षात ठेवून तुम्ही उपवास पूर्ण करू शकता. जर स्त्रियाला पहिल्या ते चौथ्या दिवसांपर्यंत मासिक पाळी आली तर कलशापशी किंवा आपण जे काही भटजी यांच्याकडून तुम्ही करून घेतलेली कलश आहे तर त्या नवरात्रीमध्ये एखाद्या महिलेची मासिक पाळी सुरू झाली असेल तर अशा वेळी त्यांनी स्थिती 4 दिवस पूजा करू नका. पाचव्या दिवशी महिला पूजेत सहभागी होऊ शकतात. तर हा देखील नियम आपल्याला पाळायचा आहे. या दरम्यान मासिक पाळी येणाऱ्या महिलांनी आईचे भोग तयार करू नये किंवा पूजास्थळी जाऊ नये. तसेच पुढचा नियम म्हणजे या महिलांनी पूजेच्या कोणत्याही साहित्याला स्पर्श करू नये. जर महिला पाचव्या दिवशी मासिक पाळीमध्ये राहिली तर तिने कन्यापूजन आणि हवन करू नये. या दरम्यान कन्यापूजन आणि हवन कुटुंबातील इतर सदस्यांकडून तुम्ही केले तरी चालेल. पुढचा नियम म्हणजे जर तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला व्रत सोडत असेल तर कन्यापूजन करून तुम्ही मुलींना खाऊ घाला आणि त्यानंतर तुम्ही हा उपवास आहे तर तुम्ही तो सोडायचा आहे. मुलींना दक्षिणा द्यायची आहे, उपवासाचे फळ तुम्हाला द्यायचे आहे, अन्यथा तुमचे हे व्रत पूर्ण होणार नाही. तसेच पुढचा नियम हा अतिशय महत्त्वाचा आहे की तुमचा नवरात्रीचा व्रत असेल तर तुमच्या 9 दिवसाच्या उपवासाच्या जेवणात चुकूनही पांढरे मीठ वापरू नका. गहू, तांदूळ यासारख्या धान्यांपासून तुम्हाला दूर राहायचं आहे. कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थ तुम्हाला खाणे टाळायचे आहे. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा याचे सेवन चुकूनही करू नका. तर आपल्याला यामध्ये स्वास्तिक आहाराचा सेवन करायचं आहे किंवा नवमीला व्रत सोडत असेल तर तुम्ही या दिवशी दक्षिणा द्या. तर नवरात्रीच्या काळात फक्त अन्न स्वभावातील शुद्धता महत्त्वाची असते. तांदूळ यासारख्या गोष्टींचे आपल्याला उपवासामध्ये सेवन करायचे नाही. कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थ देखील आपण खायचे नाही. शेंगा, डाळी, तांदूळ, मैदा, कॉर्नफ्लॉवर आणि रवा यासारखे पदार्थ देखील आपल्याला चुकूनही तुम्हाला सेवन करायचे नाही. नवरात्रीचा उपवास सात्विक आहार खाऊन करायचा आहे, संतुलित केला पाहिजे. हा आहारामध्ये मांसाहार जास्त तळणे आणि मसालेदार पदार्थ टाळावे आणि भाजी, फळे आणि हंगामी भाज्या ज्या आहेत तर ते खाणे समाविष्ट आहे. तसेच सात्विक आहारामध्ये तुम्हाला शांतता लाभणे, तणावाची ही पातळी वाढते. तुम्ही कमी चिडचिडपणा कमी करायचा आहे. पुढचा नेम म्हणजे नवरात्रीच्या उपवासात बहुतेक लोक भाज्यांचे सेवन करतात, जसे की बटाटे, रताळे, त्याचप्रमाणे भेंडी, लाल भोपळा, लिंबू, कच्चा भोपळा किंवा अर्धा पिकलेला भोपळा असे हे पदार्थ सेवन करतात. टोमॅटो, काकडी, गाजर इत्यादी. तर या ज्या भाज्या आहेत तर ह्या भाज्या आपल्याला तुम्ही नक्कीच नवरात्रीत उपवासामध्ये सेवन करू शकतात. आमच्याकडे टोमॅटो सेवन करत नाही. नवरात्रीमध्ये शेवटचा उपवास नवमीला असतो. संध्याकाळी तुम्हाला आरती करून नंतर घट हलवायचा आहे आणि देवीला नैवेद्य दाखवून तुम्हाला 5 परड्या भरून उपवास सोडवायचा आहे. आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडवला जातो. प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. पुढचा नेम म्हणजे आपल्याला विजयदशमीच्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे आणि नऊ दुर्गादेवी आणि तिच्या 9 रूप अवतारांची पूजा आपल्याला करायची आहे. प्रत्येक दिवस हा आपण देवीला अवताराशी कोणत्या ना कोणत्या अवताराशी समर्पित करत असतो. आता या नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरामध्ये कलश स्थापना आपण केलेली असते, तर या कलश स्थापनेमध्ये अवश्य स्थापित करावा आणि घरात देवीचे आगमन होते आणि ते नेहमी प्रसन्न राहते. कलश स्थापना केल्यानंतर अखंड ज्योत प्रज्वलित करून व्रताचा संकल्प घ्यायचा आहे. आपण दुर्गा माता अत्यंत प्रसन्न होते आणि भक्ताला आशीर्वाद देते. म्हणजे परिजातक ही वनस्पती दुर्गा देवीला अतिशय प्रिय आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरात बागेत पारिजातकाचे रोप असेल लावण्याचे आहे. दुर्गा प्रसन्न होते, घरात सुख समृद्धी आणि शांती नांदत असते. तसेच पुढचा उपाय असा आहे की तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर किंवा आपल्याला आपल्या दरवाजावर आंब्याचे तोरण लावायचं आहे. बागेत दक्षिणा किंवा पश्चिम दिशेला तुळस असेल तर तुळशीला देखील पाणी घालायचं आहे. दुर्गादेवी या दोघींचे प्रसन्न होते. आपल्याला आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होतात. तसेच पुढचा उपाय असा आहे की आपल्याला माता दुर्गेचा दसवंदनाचे फूल खूप आवडते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जास्वंदाचे फूल जे आहे तर ते तुम्हाला दुर्गादेवीला अर्पण करायचे आहे. तुमचे इच्छित फळ तुम्हाला प्रदान करते. त्या भक्ताच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. पुढचा उपाय असा आहे की कुटुंबातील एखाद्या सदस्याने तब्येत सतत बिघडत असेल तर महानवमीला मातेचे ध्यान करताना आग्नेय दिशेला म्हणजेच आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्याला हा एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्याने रोगापासून मुक्ती मिळते आणि उत्तम आरोग्याचे वरदान मिळते. याशिवाय हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या शत्रूंवरती विजय देखील मिळू शकतो. तसेच तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर आपल्याला या दिवशी दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. महानवमीच्या दिवशी आपल्याला मानसिक शांतता मिळते, तर तुम्ही नक्की दुर्गा सप्तशतीचा पाठ हा देखील करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचे पाठ करताना आपल्याला मनाने, श्रद्धेने, एकाग्रतेने करायचं आहे. तुम्हाला जर करता येत नसेल तर तुम्ही ऐकलं तरी चालेल. मनोकामना पूर्ण होतात, सौभाग्य प्राप्त होते. विवाहित महिलांनी नवरात्रीच्या नवव्या तिथीला माता सिद्धिदात्रीची सौभाग्याचे साहित्य अर्पण करावे. असे केल्याने तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यातील अडचणी दूर होतात आणि तुम्हाला सौभाग्यही मिळते. नवरात्रीचे ही अतिशय विशेष मानली जाते. या दिवशी वरील उपायांनी पालन केल्यास अनेक फायदे हे आपल्याला मिळतात. यासोबत काही नवीन आपण सुरुवात देखील करू शकतो. या दिवस अतिशय शुभ मानला जातो, त्यामुळे तुम्हाला नवीन व्यवसायाची सुरुवात करायचं असेल तर तुम्ही दसऱ्याच्या दिवशी देखील करू शकता. तर अशा या नियमांचे पालन आपल्याला करायचे आहे. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.